नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही कोकणकर. तर मंडळी, आम्ही गावी जायला निघालो आहे आज रात्री, तर त्याची शॉपिंग चालू आहे. सो आम्ही झुडिओला गेलो होतो पहिले फर्स्ट, म्हटलं बघूया, कारण की आम्ही आज रात्री निघणार आहोत गावी जायला. तिथून उद्या सकाळी मॉर्निंगला रत्नागिरीत जायचं आहे आम्हाला. तर आम्ही झुडिओला गेलो, म्हटलं भावाच्या मुलासाठी काहीतरी खरेदी करूया. सो बघत होतो काय इथे मिळते का, काय आहेत व्हरायटी वगैरे. तर आहे झुडिओला रिजनेबल रेट्समध्ये पण खूप सारे कपडे आहे, कपडा क्वालिटी खूप छान आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, इथे मेन्स वेअर, वुमेन्स वेअर खूप छान आहे क्वालिटी पण. झुडिओमध्ये शॉपिंग करून मंडळी आम्ही निघालो आहे आता प्रशांत कॉर्नरमध्ये, जे की घनसोली डेपोच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडला आहे. प्रशांत कॉर्नरचे स्वीट खूप उत्तम असतात टेस्टला. तुम्ही ट्राय केले नसतील तर नक्की एकदा ट्राय करून बघा. गुलाबजाम, काजू कतली खूप छान आहे. तर मी तर काजू कतली तिथून घेतली आहे, गुलाबजाम घेतले आहेत. आणि बघत होतो आम्ही तर फ्रूट्सचं वगैरे पण त्यांनी म्हणजे करून ठेवलं होतं, ते सुकवलेले फ्रूट्स वगैरे होते. तर त्याच्यामध्ये मला आवळा कँडी पण आवडली, मग मी आवळा कँडी घेतली. तर इथं त्यांचे अजून काही आहेत व्हरायटीमध्ये स्नॅक्स वगैरेच्या गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल असतात. आउटलेट खूप छान आहे प्रशांत कॉर्नरचं इथलं. त्यांचे आउटलेट खूप सारे आहेत, घनसोलीला आहे, ठाण्याला आहे, कळव्याला आहे.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
When it's dark and cold.
तर मंडळी, प्रशांत कॉर्नरमधून पण स्वीट वगैरे सगळं घेऊन झालं आहे आता. आता आम्ही घरी जाऊन तयारी करून आम्ही आता डायरेक्ट संध्याकाळी निघतो. तर आता आम्ही निघालो आहे रिक्षातून, आम्ही चाललो. आमच्याकडे सामानाच्या बॅगा खूप होत्या, कारण गावी जाऊन ह्यांना घराचं एक फिटिंगचं काम करायचं होतं, त्याच्यामुळे ते फिटिंगचं सामान, आमचे कपडे, त्यात ते घेतलेलं स्नॅक्स, आमच्याकडे सामान खूप आहे. मी सुद्धा हेच तुम्हाला सांगत होते. आणि पनवेल गाडी लागली होती 11:09ची नेमकी. बरं झालं नशिबाने की पनवेलच आम्हाला मिळाली, नाही तर मग ते वाया वाया करत जायला लागलं असतं घनसोली स्टेशनवरून. सो समोरून लगेच गाडीसुद्धा आली, तर हे मला बोलले ट्रेन आली आहे, चल आवर. तर बघा, आता आपण पुढचा प्रवास कंटिन्यू करूया. इथे आपली पनवेल गाडी आलेली आहे. पनवेल गाडीतून आपण पनवेलला उतरून मग तिथून डेपोला जाऊया आणि डेपोमधून बघूया जी बस मिळेल त्या बसने आपल्याला महाडपर्यंत पोचायचं आहे लवकरच, कारण सकाळी 5:30 वाजता पुन्हा आपल्याला रत्नागिरीत जायचं आहे. आपल्याला बसायलासुद्धा मिळालं ट्रेनमध्ये, सो बरं झालं ते बसायला मिळालं, कारण दिवसभर खूप दगदगच झाली होती. हे घ्यायचं ते घ्यायचे ते घ्यायचे, अशा प्रकारे आपला प्रवास सुरू झालेला आहे. इथे आम्ही बेलापूर CBDला पोचलो आहे आता. खूप कंटाळा पण आला आहे, झोप पण येत होती आणि भूक पण लागली होती, कारण आम्ही न जेवताच घरातून निघालो होतो. सोबत घेतलं होतं चपाती भाजी, पण माहीत नाही कधी खायला मिळेल, बस मिळेल, किती वाजता काय. बघूया पुढे आपला प्रवास कसा होतोय काय नाही. पावसाचे पण दिवस आहेत, मध्ये पाऊसही पडतोय, तर तुम्ही आमच्यासोबत कंटिन्यू राहा. तर आपलं पनवेल स्टेशन आता आलेलं आहे. आपण पनवेलला उतरूया. आता इथून तर ऑप्शन खूप आहेत मुंबईकरांसाठी, म्हणजे कोकणात जायला ट्रेन आहे, बस आहे, ट्रॅव्हल्स वगैरे, प्रायव्हेट गाड्या वगैरे सगळं मिळतं बाहेरून जायला. तर आता आम्ही म्हटलं की बघूया आता जी गाडी मिळेल त्याच्याने आम्हाला जायचं होतं, कारण आम्हाला जितकं लवकर पोचता येईल तितकं लवकर पोचायचं होतं. तर आता आम्ही उतरलो इथून, आमच्या बॅगा हातात घेऊन चाललो आहे आम्ही पनवेल स्टेशन. आणि हे पनवेल स्टेशनच्या बाहेर साईडला आहे ना, हे नवीन कन्स्ट्रक्शन ह्यांनी केलं आहे.
ते खूप बाहेर म्हणजे बाहेर जिथे ऑटो स्टँड होतं तिकडे त्यांनी ते कन्स्ट्रक्शन केलं, तिथे नवीन तिकीट काउंटर वगैरे केलं आहे. मी आता डेपोला पोचलो आहे. रिक्षा तिथून डायरेक्ट रिक्षा केली आणि आम्ही आता डेपोला आलो आहे. तर डेपोला आल्याच्यानंतर रिक्षावाले म्हटले की आतमध्ये आम्ही सोडत नाही, आम्हाला अलाउड नाही. मग इथेच त्यांनी कॉर्नरवर आम्हाला सोडलं आणि आहे तेवढं सामान घेऊन परत आम्ही डेपोकडे रवाना झालो चालत चालत चालत. तर अशा पद्धतीने आम्ही पनवेल डेपोला पोचलो आणि नशीब आमचं की पाऊस आम्हाला मिळाला नाही. तर ही आहे आपली लालपरी, आपण याच लालपरीने कोकणात जाणार आहोत. बघूया आपल्याला आता कोणती बस मिळते, बसायला मिळतंय, स्टँडिंग जायचं आहे, कसं काय तो पुढचा प्रवास बघूया. आणि डेपोत आल्यानंतर कळलं की गर्दी खूप आहे. सॅटरडे होता त्याच्यामुळे गर्दी भरपूर होती. तुम्ही बघू शकता इथे डेपोमध्ये वाजलेत 12 वाजायला आले तरीसुद्धा गर्दी भरपूर आहे. आणि येईल ती गाडी रिझर्वेशन पॅक आहे, त्याच्यामुळे कळतच नाही आता कसं जायचं म्हणून. तर बघू आपल्याला कुठली मिळते ते. तर आता 1 वाजला होता आणि आम्हाला बस एकसुद्धा मिळाली नाही. तर आम्ही आता विचार केला की नाही, आपण आता डेपोच्या बाहेर जायचं आणि प्रायव्हेट जी मिळेल त्या बसने आम्हाला जायचं होतं. तर बससुद्धा नाही प्रायव्हेट, मग इको गाडी आम्हाला मिळाली जी आम्हाला महाडपर्यंत सोडणार होती. 300 रुपये चार्ज केले त्यांनी, पण ठीक होतं. आमचं लगेज पण पाठीमागे बसलं होतं आणि आम्ही दोघेजणं मध्ये होतो. पाठीचे सीट आले नंतर ते पाठच्या साईडला बसले. पाऊस पण नंतर सुरू झाला आणि आमचा पनवेलवरून हा असा प्रवास सुरू झाला. सो मंडळी, आम्ही खूप वैतागलो होतो ह्या प्रवासाला, कारण की गर्दी आणि खूप कंटाळा आला, पाऊसही त्याच्यात होता, जेवणं पण झालं नव्हतं आमचं, त्याच्यामुळे वैताग आला आणि झोपेचं काय पत्ताच नाही आहे. पण ते दादा खूप चांगले होते, त्यांनी खूप व्यवस्थित आम्हाला महाडपर्यंत पोचवायचा प्रयत्न केला. सो हा व्हिडिओ कंटिन्यू बघूया आपण, कारण की मी महाडला पोचले 4:30 वाजता. त्याच्यापुढे मी व्हिडिओ केलाच नाही, कारण पाऊस पण होता आणि झोप पण खूप येत होती. So thank you for watching. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि सपोर्ट करत राहा. Thank you.